अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. बाळा, बरे झालेस तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस. आज साक्षात मी तुला माझे आशीर्वाद प्रदान करत आहे. बाळा, आपण लोकांसाठी करत असलेल्या गोष्टी तोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाही जोपर्यंत आपण त्या गोष्टी करणं थांबवत नाही. होय बाळा, जर आपल्याला सत्य माहीत असेल आणि तरीसुद्धा त्यावर कोणी खोटं बोलत असेल तर आपल्याला हमखास हसायला येतं. तुमचा अनादर आणि अपमान करणं हे कोणालाही सोयीस्कर होईल अशी तुमची वागणूक अजिबात ठेवू नका. तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी तुम्ही कष्ट करत नसाल तर जे गमावले आहे त्यासाठी वाईट वाटून घेण्याचा आणि रडण्याचा तुम्हाला अधिकार सुद्धा नाही. समोरच्याला जे ऐकायचं आहे तेच बोलत बसू नका, कारण तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे ते समोरच्याला ऐकण्याची सवय होऊ द्या. होय बाळा, संयम म्हणजे काय तर जेव्हा तुम्ही खूप अतिउत्साहात असता आणि तरीही तुम्ही शांत राहता आणि स्वतःला समजून घेता, तो असतो संयम. आणि मला माहीत आहे बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू माझा लाडका भक्त आहेस. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे लोक आपल्याला तेच प्रेम देतील जे आपल्याला हवंय याच्यावर विश्वास ठेवणं. त्यामुळे तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसतात, काही गोष्टी ह्या नियतीने ठरवलेल्या असतात. आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर पैसे मिळवण्याचे, कमवण्याचे चांगले मार्ग तुम्ही शोधायला लागा. प्रेमात अपयश आल्यास निराश न होता, खचून न जाता तो विषय शक्य होईल तितक्या लवकर सोडून द्यायला शिका. हे इतकं सोपं नाही, पण प्रयत्न करा, त्याला पर्यायच नाही. तिथेच त्या नात्याला पूर्ण विराम द्या आणि करिअर करण्यात किंवा इतर गोष्टी करण्याला महत्त्व द्या, कारण आयुष्यात पुन्हा एखादी चांगली व्यक्ती येऊ शकते. आपलं काय चुकलं याचा विचार करा आणि त्या चुका सुधारण्यावर भर द्या. जे समोर आहे ते स्वीकारून पुढे चला, झालं गेलं विसरून जा. परिस्थिती बदलण्यासाठी किंवा त्यातून बाहेर येण्यासाठी स्वतः प्रयत्न करा.
तुम्ही प्रयत्न करताना जर तुमच्या पाठीशी भगवंत नसेल तर मग विचारा. परिस्थितीनुसार तुम्ही वागायला शिका. गरज ओळखून पैशाचा वापर करा. हे जमत नाही, हे येत नाही, यामुळे सगळं अडलं आहे असं बोलण्यापेक्षा जे येत नाही ते शिकून घ्या आणि प्रत्येक गोष्टीत यश प्रदान करा. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. एखाद्या घरात एक व्यक्ती कमावती असते, पण अचानक तीच व्यक्ती अकाली मृत्यू पावते. अशा वेळी जी परिस्थिती ओढावते ती वाईटच असते, पण त्या परिस्थितीत जास्तीत जास्त वेळ न घालवता पुढे काहीतरी गोष्टी मांडून ठेवल्या आहेत हा विचार करून त्यातून बाहेर हे पडलंच पाहिजे. खरंच माणसाला वाईट काळातून, वाईट परिस्थितीमधून बाहेर यायचं असेल तर त्याने भावनिकदृष्ट्या जास्त गुंतून न पडता प्रॅक्टिकली विचार करणं गरजेचं. खरं तर वाईट परिस्थितीतून बाहेर पडणं सहजासहजी कोणालाही शक्य नसतं, परंतु ते अवघडही नाही. पण जर माणसाला परिस्थिती बदलायची असेल तर तो कुठल्याही परिस्थितीत प्रयत्नांची पराकाष्ठा करून ती बदलतोच. त्यामुळे प्रयत्न करा, नुसताच विचार करण्यापेक्षा सोबत कृती देखील करा, कारण प्रयत्नशील भक्तच भगवंताला प्रिय असतात. आणि मला माहीत आहे तुम्ही भगवंताचे प्रिय आहात, म्हणून तर हा संदेश तुम्ही इथपर्यंत पाहिलेला आहे. आताही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. आपलं दुःख प्रत्येकाला तुम्ही सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नाही, पण मीठ मात्र सगळ्यांकडे आहे. या पृथ्वीवरती सुखी समाधानी असा कोणीही नाही. एक लक्षात ठेवा, या पृथ्वीवर असा कोणीही नाही ज्याला दुःख समस्या नाही. आव्हाने जीवनाचा भाग आहे. फक्त एक मृत व्यक्ती आहे ज्याला कोणतंही आव्हान नाही. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने इमॅजिन करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. म्हणून तुम्ही स्वतःला एक मौल्यवान आणि सुंदर व्यक्ती आहोत असे इमॅजिनेशन करा आणि बघा, लोक तुमच्याबद्दल काय बोलतात यावर काहीच विचार करू नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलू शकतात. कधीही मैत्री करताना वाजवी लोकांशी करा जे तुम्हाला आनंद देतील. जे तुमची थट्टा किंवा तुमच्या आव्हानांवर हसतात त्यांच्याशी अजिबात मैत्री करू नका. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असाल तरीही हार मानू नका, कारण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे, आशा आहे तिथे निराशा नाही.
खूप प्रार्थना करा. प्रार्थना हा एक उत्प्रेरक आहे जी तुमची आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचण्यासाठी वेग धरू शकतो आणि तुम्ही मनापासून केलेली प्रार्थना भगवंत कधीच नाकारू शकत नाही, कारण भगवंताचे प्रेम आपल्या भक्तांवरती अफाट असते आणि तो आपल्या भक्तांना कायमच साथ देत असतो. विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा. तुम्ही प्रत्येक क्षणी धोका पत्कारा. जर तुम्ही नाही पत्कारला तर तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण होणार नाहीत. इतरांच्या फायद्यासाठी तुमची भूमिका कधीही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. तुमचं आयुष्य तुम्ही छान आनंदाने भरभरून जगा, कारण आपला आनंद हा आपल्या हातात आहे. आनंदी राहण्यासाठी पैसा लागत नाही. आपला विचार बदला, आयुष्य बदलेल. नावं ठेवणारी नावे ठेवतील. तुम्ही हे ठरवा, जीवनाच्या शर्यतीत कधीही दुसऱ्याला हरवण्यासाठी पळायचं नाही. पळायचं असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी. आयुष्यात कधीच कोणाला कमी समजायचं नाही. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म करत राहा. आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला भगवंत कशाचीच कमी पडू देत नाही. चांगल्या व्यक्तीला नेहमी विरोधक असतातच, त्यामुळे तुम्ही लोकांना दुर्लक्ष करा, लोकांकडे लक्ष देऊ नका. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू हार मानू नकोस, तुझेही चांगले दिवस येणारच आहेत. कारण जीवनात दुःख असेल, त्रास असेल, वाईट वेळ चालू असेल तर हार मानायचे नाही. भगवंत आपल्या पाठीशी आहे, आपले चांगले दिवस येणार आहेत यावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.